नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. कृष्णाई रायडर्सच्या प्रेरणादायी सायकल प्रवास, पर्यावरण, आरोग्य, अध्यात्मतेचा संदेश देणारा उपक्रमाची जिल्हाभर चर्चा. बागलाण तालुक्यातील जायखेडा गावातील ग्रामीण तरुणांमध्ये पर्यावरण, आरोग्य आणि अध्यात्म याचा संदेश घडवणारा कृष्णाई रायडर सायकलिंग मित्र ग्रुप जायखेडा सध्या जिल्ह्यात एक प्रेरणादायी चळवळ ठरत आहे. डॉक्टर विशाल आबा खैरनार यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या प्रवासानं शंभरहून अधिक तरुणांना एकत्र आणत समाजहितासाठी एक वेगळीच दिशा दाखवली आहे. पंधरा वर्षापूर्वी अवघ्या चार मित्रांपासून सुरू झालेल्या या सायकल मोहिमेने आज डॉक्टर, शेतकरी, व्यावसायिक, उद्योजक व नवतरुण यांच्या सहभागातून व्यापक स्वरूप घेतले आहे. या ग्रुपने आत्तापर्यंत जायखेडा ते त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, नाशिक ते मुंबई, लालबाग दर्शन तसेच सलग गेल्या चार वर्षापासून पंढरपूर सायकलवारी यशस्वीरित्या पार पाडली आहे. कृष्णाई रायडर्स फक्त सायकलवर मर्यादित न राहता पर्यावरण रक्षण, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती जनजागृती आणि आरोग्य मार्गदर्शन या उपक्रमाद्वारे समाजात सकारात्मकतेचा प्रसार करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून प्रवीण जाधव.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.